अरे परमेश्वरा, काय तुझी दुनिया, काय तुझे चमत्कार. अरे एवढा देह हा काम करून क्षीण झालाय, तरी पण माझ्यासाठी ही एक भेट ठेवलीस तू. अरे कामावरून आलो, संध्याकाळची वेळ आहे, परंतु एवढा थकवा आलेला आहे, पण तो थकवा या सुंदर माझ्या फुलांनी घालून दिला रे. अरे प्रेममय ही दुनिया मोहमाया, या मोहमायेशिवाय ही एक निस्वार्थ असं प्रेम देणारी ही फुलं. वा, किती सुंदर. माझ्यासाठी जणू काय हे एक खूप मोठं असं उदाहरण आहे, एक भेटवस्तू आहे. आज माझी ही दुनिया फुलून आली आहे. खूप वाट बघितली रे मी तुमच्या फुलांची. माझ्याकडे छोटंसं एक माझं बाळपण आहे आणि ही माझी छोटी छोटी ही फुलं. म्हणतात ना, देवाघरची फुलं तीच आपली मुलं. अरे ही फुलं पण आपली मुलंच आहेत. किती सुंदर आहे, टवटवीत आहे. संध्याकाळचे 7:30 वाजायला आलेत, परंतु हे माझ्यासाठी जसे की थांबून राहिलेत. आमचा मालक येणार, आम्हाला खुश करून जाणार. वा, छान. देवा, अशीच ही निसर्गाची किमया मला वर्षानुवर्ष मिळून दे. माझा निसर्ग माझा जीव की प्राण आहे. हीच ती माझी खरी दुनिया आहे. अरे स्वर्ग म्हणजे काय, तर ह्या स्वर्गातल्याच ह्या गोष्टी आहेत ज्या या आपल्या पृथ्वीतलावरती आहेत. छान. देवा, हेच तुझे उपकार मला असेच माझ्यावरती राहून देत.